Prabhakar Londhe, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी छायाबाई शहाजी का छायाबाई शहाजी गायकवाड व सुरेखा शिंदे या दोन मायलेकी या ठिकाणी माझ्या दारातला संत सेवालाल महाराजाचा कट्टा काढावा म्हणून आमरण उपोषणाला बसल्या होत्या. त्यांना सहा महिने लढावं लागले, एक जानेवारीपासून ते आत्तापर्यंत. तर यांना पोलीस संरक्षण मिळत नव्हतं. जिल्हा प परिषद विभाग, बांधकाम विभाग यांना पोलीस संरक्षण कायदेशीर मिळत नव्हतं. ते पोलीस संरक्षण आता ढोकी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक यांनी ढोकी पोलीस इन्स्पेक्टरला एक परमिशन द्यावं, यांना संरक्षण द्यावं आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या रोडच्या बाजूचं बारा मीटरपर्यंतचं, दोन्ही बाजूचं बारा बारा मीटरचं अंतर, या अंतरामध्ये जे कोण अतिक्रमण असतील ते फक्त सेवालाल महाराजाचंच नाही, तर मग ते अण्णाभाऊ साठे असतील, महापुरुष असतील, अगर एखादी पानपट्टी असेल, पाण्याची टाकी असेल, जे काय अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्यासाठी महाराष्ट्र सरकारची मान्यता प्राप्त झालेली आहे त्या रोडच्या माध्यमातून. आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाने रीतसर पोलीस संरक्षण मागितलं होतं. ते पोलीस संरक्षण कालच पोलीस अधीक्षक साहेबांनी ढोकी पोलीस निरीक्षकांना ते पत्र दिलं आणि त्या पत्राची कायमस्वरूपी अंमलबजावणी करण्याचं काम जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे ते सोपवलेलं आहे. शुल्क भरा आणि तातडीनं पोलीस पंधरा वीस पंचवीस जी काय किती आहे साहेब पोलीसवाले ते देण्याचे आश्वासन ढोकी पोलीस स्टेशननं दिलेलं आहे. ते आपण विचारूया मैंदाडकर साहेबांना. आवटी साहेब, कसे पोलीसवाले संरक्षण मिळाले तुम्हाला?
एक पोलीस उपनिरीक्षक साहेब, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब, एक महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक, दोन पन पंधरा पोलीस कर्मचारी, दोन पंधरा महिला पोलीस कर्मचारी.
हा, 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 बर, एवढं संरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे.
हो.
म्हणजे ह्याचं पत्र पोलीस निरीक्षक ढोकी यांना पोलीस अधीक्षकाने दिलेलं आहे आणि ते रीतसर शुल्क भरून तुम्ही पोलीस प्राप्त करणार आहेत.
हो. हो, बरोबर.
आणि किती दिवसात ही कारवाई होण्याची शक्यता आहे?
आम्हाला ढोकी पोलीस स्टेशन पत्र आलं की आम्ही शुल्क भरणा करून आम्ही लगेच डेट
हा,
पण शिवसाहेबांची मान्यता घेऊन करणार सगळं.
हा बोला, काय तुमचं नाव सांगा सर.
ढोकी पोलीस महिंदड
महिंद्रात नाव सांगा पूर्ण.
महिंदड शाखा अभियंता मी.
हा
तर ढोकी पोलीस स्टेशनमधनं आपल्याला शुल्क भरण्याचं पत्र आल्यानंतर आपण कार्यकारी अभियंत्याला मिळेल त्यांच्याकडनं आणि कार्यकारी अभियंता शिवसाहेबांची परवानगी घेऊन ते शुल्क भरून काम होईल आपलं.
हा तुम्हाला आज व्हॉट्सअपवर पत्र मिळालेलं आहे अधिकृत, फक्त ती प्रत देणे आहे आणि तुम्हाला शुल्क भरणे आहे.
आज मिळाले आधी बरोबर आहे.
मग शुल्क भरण्याची मान्यता कुणाकडून घ्यावी लागेल तुम्हाला?
कार्यकारी अभियंता आणि शिवसाहेब
हा, हे किती दिवसात कार्य कार्य होईल सांगता येत नाही, पण लवकरात लवकर आज तुम्ही यांचं उपोषण महागारी घ्यायलेलं आहे.
लवकर लवकर होईल. हो,
काय पत्र दिलं तुम्ही?
आम्हाला पोलीस संरक्षण मिळतात, आम्ही सेवालाल कट्टा काढण्यास तयार आहोत असं पत्र दिलेलं आम्ही.
हा बर
आणि आजपर्यंतचा इतिवृत्त आम्ही काय आजपर्यंत काय काय केलं हे या बाबतीत त्याच्यात लिहून यांना सांगण्यात आलेलं आहे.
बर हे तर महत्वाचा मुद्दा, यांचा या कार्य या कामामध्ये कसलाही प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे अडचण नव्हती. यांना अडचण होती ती पोलीस अधीक्षकाकडून जे कर्मचाऱ्याला संरक्षण मिळणं गरजेचं होतं ते संरक्षण वेळेत न मिळाल्यामुळं या कामामध्ये थोडीशी कुचराई झालेली आहे, फक्त लांब लांबणी झालेली आहे. आता पोलीस अधीक्षकाकडून अधिकृत पत्र मिळाल्यामुळे या कामाला गती आलेली आहे आणि लवकरात लवकर निस्ता सेवालालाचा कट्टा नाही तर सर्वच त्या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यासाठी आहे. जाणीवपूर्वक फक्त सेवालाल महाराजाचा कट्टा काढा अशी भूमिका कर्मचाऱ्याची नाही, तर त्या रोडच्या बारा मीटर अंतरावर असणारे सगळेच अतिक्रमण हटवून रोड रुंदीकरण करण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारचे असल्यामुळे ही प्रक्रिया चालू आहे. ही जनतेने लक्षात घ्यावे आणि तात्काळ लवकरात लवकर हे अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया फक्त शुल्क भरल्यानंतर लगेचच तात्काळ हे कारवाई केली जाईल अशा पद्धतीनं शाखा अभियंता शाखा अभियंता महिंदाडकर साहेब, आवटी साहेब यांनी एक आश्वासित केलेलं पत्र, लेखी पत्र छायाबाई शहाजी गायकवाड व शिंदे सुरेखा यांना देऊन हे उपोषण माघारी घेतलेलं आहे. तर बघूया किती लवकर तात्काळ कारवाई होईल याच्याकडे आता लक्ष आहे. ते येणाऱ्या काळातच मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.